Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मुक्ताईनगर शहरात भर दिवसा तब्बल सव्वा तीन लाखांची धाडसी चोरी झाल्यानं परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं. चोरीच्या घटनेनं नागरिकांमध्ये असुरक्षिततेची भावना वाढली आहे. पोलीस प्रशासनाकडून कठोर कारवाईची मागणी होते. घटनेबाबत मिळालेली माहिती अशी की निमखेडी खुर्द येथील रहिवासी रतन कडू घोडके हे शेती व्यवसायासोबतच प्लंबिंगचं काम करून आपला उदरनिर्वाह करतात. दिनांक बारा जून दोन हजार पंचवीस रोजी ते मुक्ताईनगर शहरात प्लॉट खरेदीसाठी लागणारी रक्कम बँकेतून काढण्यासाठी आले होते. सकाळी सुमारे अकरा वाजता त्यांनी प्रथम संत ज्ञानेश्वर पतसंस्थेतून दोन लाख पंचवीस हजार रुपये रोख रक्कम काढली. त्यानंतर महाराष्ट्र ग्रामीण बँकेच्या मुक्ताईनगर शाखेतून दुपारी बारा वाजून पंचावन्न मिनिटांनी एक लाख रुपये रोख काढले. एकूण सव्वा तीन लाख रुपये त्यांनी जवळच्या कापडी पिशवीत ठेवलेले होते. बँकेच्या बाहेर आल्यानंतर एक अनोळखी इसम त्यांना म्हणाला की तुमच्या खिशातील पैसे खाली पडले. त्यांनी मोटरसायकल थांबवून खाली पाहिलं आणि खरेच थोडे पैसे जमिनीवर दिसल्यानं पैसे उचलण्यासाठी खाली उतरले. त्या दरम्यान त्यांची पैशाची पिशवी मोटरसायकलच्या हँडलला लटकवलेली होती. त्याचवेळी एका दुसऱ्या मोटरसायकलवरील व्यक्तीनं ती पिशवी घेऊन पळ काढला. रतन घोडकी यांनी त्याचा पाठलाग करून बोदवड चौफुलीपर्यंत गेले, पण चोरटे सापडले नाहीत. अखेर त्यांनी मुक्ताईनगर पोलीस ठाण्यात अनोळखी चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल केला. पोलिसांनी घटनेची नोंद घेत पुढील तपास सुरू केला. या प्रकारामुळे मुक्ताईनगर शहरात भरदिवसा झालेल्या लुटीमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. पोलीस प्रशासनानं तात्काळ तपास करून दोषींवर कारवाई करावी अशी मागणी होते. आरंभ पर्व न्यूज करता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.